आपण पाहतात संघटन न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व शेअर करा खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली व आरोग्य कर्मचाऱ्यांना चांगले धारेवर धरले कसे पण चालले काय कारण आहे तुम्हाला याचा कोण पाठव तुमचं सीएचं काय तुमचं प्रकार काय कसे सीएच कुठे गेले तर खरं तर उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्ट्रीला दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्ट्री दाखवा मोमेंटला काय लिहिलं तुमचं दाखवा मोमेंटला तुम्ही बोलले मला दाखवा मोमेंट तुम्ही काय बाजू घेतात त्यांची तिथं मोमेंट रेस्टी दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती थिर् आज किती दिवस झाला ते आले नाही आर ओडी मोमेंट रेस्ट्रीला नेहमी दाखवा ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठं ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे का नाही तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाली ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते एका दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने देत नाही तो दवाखाना सांभाळतोच कशाला त्यांना जर ता घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडत आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहीत नाही तर मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार की ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठीरा करतं का करते मला माहीत नाही मला मोमेंट असेल दाखवा चला चला तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखवा पात्र संघटन न्यूज नेटवर्क ने